नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा आता बारामती राजकारणामध्ये घुसण्याचा प्लॅन. पण बारामतीच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे हे घुसले तर अजित पवारांचं काय होणार, हा सर्वात मोठा प्रश्न उभा राहत आहे. चला तर आपण बघूया ही बातमी. शिवसेना शिंदे गटाचा मेळावा नुकताच पार पडला. या शिवसेनेच्या संवाद मेळाव्यात पुणे जिल्ह्यातील शिवसेना नेत्यांनी बारामती जिंकण्याचा निर्धार केला. बारामती लोकसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघात आपलेच आमदार असायला हवेत असे या बैठकीत आमदार शरद सोनवणे म्हणाले आहेत. विजय शिवतारे यांनी आपले सर्व आमदार निवडून आणले पाहिजेत, कारण राजकारणात काहीही होऊ शकतं, उद्या आपल्याला स्वबळावरही लढावं लागेल असेही ते यावेळी म्हणाले. मात्र बारामतीबाबत विशेष उल्लेख त्यांनी राजकीय वर्तुळात सर्वांच्या भुवया उचलल्या आहेत. आपली स्वतःची ताकद भक्कम हवी, पक्षाने आदेश दिला तर शिरूर लोकसभा जिंकू असेही त्यांनी यावेळी म्हणाले. इतकंच नाही तर लोकसभा मतदारसंघातले सर्व आमदार निवडून आणणार असेही मेळाव्यात शरद सोनवणे म्हणाले. यावरून शिवसेना शिंदे गटाने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी काळात अजित पवारांच्या ताब्यात असलेली बारामती आणि शिरूरवरही शिवसेनेचा डोळा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. विजय शिवतारे यांनी यावेळी जोरदार फटकेबाजी केली. जेव्हा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते तो काळ महाराष्ट्रासाठी सुवर्ण काळ होता. प्रत्येकाने सांगितले पाहिजे की आपण शिंदेच्या नेतृत्वात काम करत आहोत. त्यांनी मुख्यमंत्री असताना अठरा अठरा तास काम केले आहेत. गेल्या सत्तर वर्षात जे घडलं नाही ते शिंदेंनी करून दाखवलं आहे असेही ते म्हणाले. महिलांना सक्षम करण्याचा निर्णयही त्यांनीच घेतला, त्यासाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये दिले गेले. एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री झाले नसते तर दुसऱ्या कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी असं धाडस केलं नसतं असंही ते यावेळी म्हणाले आहेत. महिलांना त्यांनी स्वाभिमान बळकवलं. सर्वसामान्य माणसाचा संसार सोन्याचा पाहिला पाहिजे यासाठी एकनाथ शिंदे काम करत होते. तुमचा आमचा नेता हा शिंदे आहेत, त्या जबाबदारीने आपल्याला वागलं पाहिजे असंही ते यावेळी म्हणाले. जो माणूस मोठा होतो त्याला दुश्मन देखील जास्त असतात, पण त्यातूनही पक्ष वाढवायचा असतो. पुण्यात गटबाजी तटबाजी बाजूला ठेवा, जिल्ह्यात मनुष्यबाणावर मी एकटाच आमदार झालो. पक्षाची ताकद आता वाढवायची आहे. जिथे छत्रपतींचा जन्म झाला तो शिवनेरी किल्ला म्हणजेच जुन्नर देखील आपल्याकडे आणि जिथे संभाजी महाराजांचा जन्म झाला तो पुरंदर देखील आपल्याकडे आहे. मी आणि शरद सोनवणे इथून आमदार आहोत. लोकांमधून निवडून यायचं असेल तर अलोख्याने वागलं पाहिजे, पक्षावर प्रेम पाहिजेत, एकनिष्ठ असली पाहिजेत. आता आगामी पुणे महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागा. युती होईल की नाही याचा नंतर विचार करा. पक्षाची ताकद संपूर्ण मतदारसंघात वाढवा असेही ते म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.